प्रेक्षको हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण eknath shinde यांना मुख्यमंत्री पद देऊन भाजपनं काय मिळवलं या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. लोकसभा निवडणुकीत केंद्रात आणि राज्यात सत्ता असून सुद्धा देखील महाराष्ट्रात भाजपला मोठं नुकसान सोसावं लागलं. भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत 28 जागा लढवल्या आणि 9 जागांवरती भारतीय जनता पक्षाला विजय मिळवता आला. परंतु त्या तुलनेत eknath shinde यांची कामगिरी महायुतीत bjp पेक्षा वरचढ राहिली. म्हणजे एक प्रकारे सत्तेचा फायदा भारतीय जनता पक्षापेक्षा eknath shinde यांना अधिक झाल्याचं दिसतंय. गेल्या 2.5 वर्षामध्ये mahayuti सरकारमध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेचा प्रमुख घटक आहे किंवा सत्तेमध्ये भारतीय जनता पक्षाची मोठी भागीदारी आहे, परंतु या सत्तेचा लाभ मिळण्यापेक्षा ही सत्ता घेतल्यामुळं किंवा सरकार बनवल्यामुळं भारतीय जनता पक्षाविषयी एक गुडविल किंवा जे चांगलं वातावरण तयार झालं होतं ते वातावरण नकारात्मक परिस्थितीमध्ये किंवा एक नकारात्मक नॅरेटिव्ह भारतीय जनता पक्षाविषयी महाराष्ट्रात तयार झालेला आहे. shivsena फोडणं असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणं असो, यामुळं भारतीय जनता पक्ष हा सत्तेसाठी हपापलेला आहे. सत्तेसाठी भारतीय जनता पक्ष कोणत्याही टोकाला जाऊ शकतो असा एक संदेश खरं तर जनतेत गेलेला आहे. भ्रष्टाचाराच्या विषयी भारतीय जनता पक्षानं एक 2014 पासून खरं तर एक लढाई लढण्याचं काम केलं आणि एकंदरीत भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना एक प्रकारे भारतीय जनता पक्षाने टार्गेट केलं. म्हणजे भ्रष्टाचाराची लढाई म्हणजे भ्रष्टाचाराच्या प्रश्नावरती भारतीय जनता पक्ष जी प्रामाणिकपणे लढाई लढत होता असा जो संदेश जनतेमध्ये गेला होता त्या संदेशाला एक प्रकारे या सत्ता प्रयोगामुळं खरं तर हरताळ फासला गेला आणि एक निगेटिव्ह मेसेज खरं तर भारतीय जनता पक्षाविषयी गेला. म्हणजे सत्तेसाठी भारतीय जनता पक्ष कोणताही मार्ग अवलंबू शकतो, कारण ज्यांच्यावरती म्हणजेच eknath shinde असोत किंवा एकनाथ शिंदेचे सहकारी असोत, ajit pawar असो, अजित पवारांचे सहकारी असो, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच भारतीय जनता पक्षाने सत्तेमध्ये भागीदार बनवलं.
त्यामुळं भारतीय जनता पक्षाविषयी सुद्धा एक कमालीची नाराजगी ही जनतेमध्ये तयार झाली. एक नवीन मतदार वर्ग भारतीय जनता पक्षाने जो तयार केला होता त्या मतदार वर्गामध्ये, विशेष करून युवा मतदार वर्गामध्ये एक भ्रमनिरास भारतीय जनता पक्षाबद्दल निर्माण झाला आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात बसलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी प्रशासनावरती चांगल्या पद्धतीनं पकड मिळवलेली आहे. त्यामुळं सरकार म्हणून योजनांचं श्रेय असो, निर्णयांचं श्रेय असो, ते मुख्यमंत्री eknath shinde यांना मिळताना दिसतंय. परंतु सरकारचं अपश्रेय किंवा या सरकारविषयी जी एक निगेटिव्हिटी किंवा एक नकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे, त्या नकारात्मक वातावरणाचं श्रेय म्हणजे अपयश या सरकारचं ते devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला येताना दिसतंय. मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्या पद्धतीनं eknath shinde यांनी हाताळला त्यामुळं eknath shinde यांना मराठा समाजाचा काही प्रमाणात पाठिंबा मिळाला, परंतु भारतीय जनता पक्ष आणि devendra fadnavis हे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत असा एक परसेप्शन हे यातून खरं तर तयार झालेलं आहे. म्हणजे एक प्रकारे devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाच्या इमेजला एक मोठा डेंट यामुळे लागलेला आहे. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणूक असोत अथवा लोकसभा निवडणूक असोत, यामध्ये मराठा समाजानं मोठ्या प्रमाणात bjpला पाठिंबा दिला, परंतु 2024 मध्ये मराठा समाजाचे मत ही bjp ऐवजी विरोधी पक्षांकडे म्हणजेच महाविकास आघाडीकडे आणि काँग्रेस पक्षाकडे वळली आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बसला. भारतीय जनता पक्षाला सत्तेमध्ये म्हणावासा वाटा मिळू शकला नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक 105 आमदार असून सुद्धा देखील केवळ 10 आमदारांना भारतीय जनता पक्षाला मंत्रिपद देता आलं. 95 आमदार सत्तेमध्ये असून सुद्धा देखील त्यांना सत्तेचा लाभ घेता आला नाही. कार्यकर्त्यांची कामे सुद्धा या 2-2.5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना करता आली नाहीत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावरती आणि एकंदरीत सरकारवरती नाराज आहे. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने devendra fadnavis यांच्या ऐवजी खरं तर eknath shinde यांच्याकडे नेतृत्व दिलं आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, यांचाही विश्वास सध्या devendra fadnavis यांच्यापेक्षा अधिक हा eknath shinde यांच्यावरती दिसतोय. जे eknath shinde हे भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत devendra fadnavis यांच्या अनुमतीने कारभार करतील अशी जी एक अपेक्षा होती ती अपेक्षा भारतीय जनता पक्षाची फोल ठरली. हळूहळू eknath shinde यांनी कारभारावरती म्हणजेच राज्य कारभारावरती, प्रशासनावरती आपली पकड मजबूत करण्यात यश मिळवलं आणि एक सरकारचा चेहरा म्हणून त्यांनी स्वतःला एक प्रकारे सिद्ध करण्यासाठी प्रयत्न केले. ज्या प्रकारे eknath shinde यांनी लाडकी बहीण योजना असो, त्याचबरोबर महिलांसाठी म्हणजेच मुलींसाठी शिक्षणाची जी योजना असो, शेतकऱ्यांसाठी ज्या नवीन नवीन योजना सुरू केल्या आणि त्या योजनांचं श्रेय घेण्याचा जो प्रयत्न eknath shinde यांनी केलेला आहे, म्हणजेच जाहिरातीच्या माध्यमातून असो किंवा इतर गोष्टींच्या माध्यमातून असो, ते पाहता या सरकारमध्ये चांगल्या निर्णयांचं आणि चांगल्या योजनांचं श्रेय हे भाजपच्या तुलनेत eknath shinde यांना अधिक मिळताना दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तेचा उपयोग चांगल्या पद्धतीनं eknath shinde यांनी केला आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीत जवळजवळ 15 जागांवरती eknath shinde यांनी आपले उमेदवार उभे केले आणि त्यातील जवळजवळ 7 लोकसभा मतदारसंघावर मध्ये आपल्या उमेदवारांना निवडून आणलं आणि म्हणजेच एक प्रकारे लोकसभा निवडणुकीत eknath shinde यांचा स्ट्राईक रेट हा bjp पेक्षा वरचढ ठरला. मराठा समाजाचा एक चांगला पाठिंबा सध्या eknath shinde यांना मिळताना दिसतोय आणि त्याचा फायदा मराठवाड्यामध्ये, ठाण्यामध्ये किंवा एकंदरीत कोकणामध्ये eknath shinde यांना मिळताना दिसतोय. म्हणजे एक प्रकारे योजनांचं श्रेय असो, सरकारच्या निर्णयांचं श्रेय असो, मग त्या केंद्र सरकारच्या निर्णय किंवा योजना असो किंवा निर्णय असो किंवा राज्य सरकारचे निर्णय आणि योजना असो, याचं श्रेय eknath shinde यांच्या नावावरती जमा होते. परंतु या सरकारबद्दलची असणारी निगेटिव्हिटी, नाराजगी याचं श्रेय मात्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या नावावरती जमा होत असल्याचं सध्याचं चित्र आहे. सत्तेमध्ये योग्य वाटा हा भारतीय जनता पक्षाला आपल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना देता आला नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, नेते हे मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. आपण कोणासाठी काम करायचं, हा प्रश्न खरं तर कार्यकर्ते नेत्यांना विचारत आहेत. कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर यश मिळालं, सरकार बनलं तर मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदेच होणार असतील तर आपण भारतीय जनता पक्षासाठी काय काम का करायचं असा प्रश्न सध्या भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते विचारताना दिसत आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं असा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील नेत्यांना आणि महाराष्ट्रातील वरिष्ठ नेत्यांना पडल्याचं दिसतंय. म्हणजे एक प्रकारे devendra fadnavis यांच्याऐवजी मुख्यमंत्री पद eknath shinde यांना देऊन भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या पायावरती एक प्रकारे कुऱ्हाड मारून घेतल्याचं दिसतंय. कारण आता जर मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis हे त्या पदावरती असते तर यदा कदाचित महाराष्ट्रातील राजकीय वातावरण हे वेगळ्या पद्धतीचं राहिलं असतं, किंवा भारतीय जनता पक्षाने जर सत्ताच म्हणजेच महाविकास आघाडी सरकार फोडलं नसतं, shivsena फोडली नसती, महाविकास आघाडीच्या विरोधात विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाने चांगलं काम केलं असतं तर आज लोकसभा निवडणूक असो अथवा विधानसभा निवडणूक असो यामध्ये भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती निर्णायक असं यश मिळालं असतं. परंतु सत्तेचा हव्यास आणि सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने साम दाम दंडभेद ज्या नीतीचा वापर केला त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा चेहरा हा जनतेसमोर आलेला आहे. आणि यामुळे कुठेतरी एक जी devendra fadnavis यांनी गेल्या 10 वर्षामध्ये एक सुशासन देण्याचा जो प्रयत्न केला होता आणि एक स्वच्छ चारित्र्याचा नेता म्हणून जी इमेज बनवलेली होती त्या इमेजला मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारे धक्का या 2-2.5 वर्षामध्ये बसलेला आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्या इमेजला सुद्धा खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये धक्का बसलेला आहे. त्यामुळं युवा वर्ग जो भारतीय आणि विशेष करून नवीन मतदार वर्ग जो भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित झालेला होता, महिला मतदार वर्ग असो तो जो भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित झालेला होता त्या मतदार वर्गाचा भ्रमनिरास सध्या झाल्याचं दिसून येतंय. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या हातात सत्ता आहे, परंतु त्या सत्तेचं ड्रायव्हिंग सीट किंवा ड्रायव्हिंग किंवा सत्तेचं कंट्रोल पूर्णपणे हे eknath shinde यांच्याकडे गेलेलं दिसतंय. आणि eknath shinde हे ज्या पद्धतीने सरकार चालवत आहेत, एक मुख्यमंत्री म्हणून, एक यशस्वी मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी काही प्रमाणात का होईना यश मिळवलंय हे मात्र नक्की. म्हणजे eknath shinde यांच्याबद्दल म्हणावीशी निगेटिव्हिटी ही जनतेमध्ये दिसत नाही जेवढी भारतीय जनता पक्षाविषयी आणि devendra fadnavis यांच्याविषयी दिसते. भलेही मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत eknath shinde यांचं नाव आघाडीवरती नसेल, परंतु shivsena पक्ष म्हणून किमान काही प्रमाणात आपला जनाधार राखण्यात eknath shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेने यश मिळवलेलं आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाचा सर्वे असो किंवा वेगवेगळे जे सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेची कामगिरी उत्तम होताना दिसते आणि भारतीय जनता पक्षाला मोठं राजकीय नुकसान होताना दिसते. म्हणजे एक प्रकारे सत्तेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला फायदा होण्याऐवजी तो फायदा शिंदेंना झाला. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, विशेष करून निष्ठावान कार्यकर्ते, संघाचे स्वयंसेवक किती निष्ठेने काम करतील भारतीय जनता पक्षासाठी हे खरं तर पाहावं लागेल. परंतु मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पक्षाकडे नसल्यामुळं खरं तर सत्तेवरची पकड भारतीय जनता पक्षाची ढिली झालेली आहे आणि एकंदरीत पक्षामध्ये विस्कळीतपणा निर्माण झालेला आहे. पक्षामध्ये एकवाक्यता निर्माण नाही, म्हणजे दिसत नाही, पक्षामध्ये समन्वय दिसत नाही. फडणवीसांची पक्षावरची आणि एकंदरीत सरकारवरची पकड ही ढिली झाल्याचं दिसतंय. केंद्रीय नेतृत्वाने एक प्रकारे eknath shinde यांना फ्री हँड दिलेला दिसतोय, परंतु devendra fadnavis यांच्यावरती एक प्रकारे कंट्रोल ठेवल्याचं दिसतंय. त्यामुळं एकनाथ खडसे हे आपल्या अधिकारांचा चांगला उपयोग करताना दिसत आहेत, तर फडणवीस यांना सत्ता चालवताना एका मर्यादेतच काम करावं लागतंय. त्यामुळं फडणवीस सुद्धा आत्मविश्वासाने निर्णय घेताना दिसत नाहीत. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रातील चेहरा हे फडणवीस आहेत आणि फडणवीसच सध्या बॅकफूटवरती आहेत. त्यामुळं फडणवीसांचं नेतृत्व हे भारतीय जनता पक्षामध्ये खरं तर एक प्रकारे सर्वमान्य झालेलं आहे. जर नेताच बॅकफूटवरती असेल तर अर्थातच कार्यकर्ता बॅकफूटवरती जाणारच आणि त्यामुळे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात ग्राउंड पातळीवरती म्हणजेच कार्यकर्त्यांच्या मध्ये चलबिचल निर्माण झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीचा चेहरा म्हणून भारतीय जनता पक्षाचाच नेता पुढे करावा असा एक दबाव भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आहे. म्हणजेच eknath shinde यांना महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा करू नये असा एक दबाव भारतीय जनता पक्षातील भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते आणि कार्यकर्ते खरं तर एक प्रकारे केंद्रीय नेतृत्वावर ती टाकताना दिसत आहेत. त्याचमुळे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने devendra fadnavis यांना या निवडणुकीमध्ये खरं तर सर्वाधिकार दिलेले दिसतात आणि एकंदरीत जागा वाटप असो, उमेदवारांची निवड असो, यामध्ये फडणवीसांची भूमिका ही महत्वाची राहील. विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक नुकसान होऊ शकतं अशा प्रकारचा अंदाज वेगवेगळ्या राजकीय जाणकारांनी खरं तर बांधलेला दिसतो किंवा त्यांच्या विश्लेषणातून ते समोर येते. जर भारतीय जनता पक्षाचं नुकसान होत असेल तर किमान विरोधी पक्ष म्हणून म्हणजेच किमान 60 ते 70 जागा निवडून याव्यात एवढा तरी प्रयत्न भारतीय जनता पक्षाला करावा लागेल आणि त्याचबरोबर त्यासाठी विधानसभेत जास्तीत जास्त जागांवरती भारतीय जनता पक्षाला लढावं लागेल. जर भारतीय जनता पक्षाला सत्ता आणायची असेल तर किमान स्वबळावरती 100 जागा निवडून आणणं भारतीय जनता पक्षाच्या 100 जागा निवडून येणं गरजेचं आहे. तरच राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार सत्तेवरती येऊ शकतं. म्हणजे एक प्रकारे सत्ता असून सुद्धा देखील महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाविषयी आणि devendra fadnavis यांच्याविषयी एक निगेटिव्ह वातावरण तयार झाल्याचं दिसतंय आणि त्याचा फटका हा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात झाल्याचा दिसतोय. भलेही लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो अथवा इतर लोकप्रिय योजना राबवण्याचं जरी सरकारनं ठरवलेलं असलं तरी सुद्धा महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती ही बदलताना दिसत नाही. विशेष करून विदर्भात आणि मराठवाड्यात भारतीय जनता पक्ष हा मोठ्या प्रमाणात बॅकफूटवरती दिसतोय. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांचा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य जागांवरती खरं तर म्हणजेच एकमेकांच्यात लढाई दिसते आणि या लढाईमध्ये काँग्रेस पक्ष लोकसभा निवडणुकीत यशस्वी ठरला, तशाच पद्धतीचं चित्र हे विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा समोर येऊ शकतं. म्हणजेच 2009चा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमधील महाराष्ट्रातील रिझल्ट पुन्हा एकदा 2024 मध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ शकते. म्हणजेच 2009 प्रमाणे महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला यश मिळताना दिसते आणि वेगवेगळ्या सर्वेच्या माध्यमातून ते समोर आल्याचं दिसतंय. म्हणजे एक प्रकारे विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळतील याबाबत जरी सी वोटर सारख्या सर्वेने 100 पेक्षा अधिक जागा म्हणजेच 95 ते 105 जागा जरी भाजपला दाखवल्या असल्या तरी सुद्धा जमिनीवरची लोकांमधील परिस्थिती मात्र पूर्णपणे वेगळी आहे आणि विशेष करून ग्रामीण भागातील परिस्थिती ही पूर्णपणे वेगळी आहे. आणि विशेष करून मराठा मतदारांच्या भारतीय जनता पक्षाविषयी आणि devendra fadnavis यांच्याविषयी कमालीची नाराजगी आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीत मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं Eknath Shinde यांना मुख्यमंत्री पद देऊन भारतीय जनता पक्षानं काय मिळवलं असा प्रश्न खरं तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेत्यांना जरूर विचारत असतील, हे मात्र नक्की. म्हणजेच एक प्रकारे सध्या भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेमध्ये असून सुद्धा देखील, महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष असून सुद्धा देखील महाराष्ट्रात बॅकफूटवरती दिसतोय. आणि एकंदरीत नरेंद्र मोदींचं नेतृत्व, हिंदुत्व, बीजेपीचं हिंदुत्व, अमित शहा यांची रणनीती आणि devendra fadnavis यांची रणनीती या सर्वांना एक प्रकारे महाराष्ट्राने नाकारल्याचं दिसतंय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.